विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपण मोकळेपणाने राहावं का नाही हा एक विचार येतो आहे. आज रिलॅक्स होण्यासाठी किंवा जे लोक जातात फिरायला वगैरे जातात तर ती त्या गोष्टीसाठी म्हणजे कुठंच आपण सुरक्षित नाहीयेत असं एक मनामध्ये निर्माण झालेलं आहे. आपल्या कुटुंबासमवेत आपल्या आपल्या डोळ्यासमोर आपले जर नातेवाईकांना जर गोळ्या घालत असतील तरी किती वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे आणि ह्याच्यामध्ये भयावह असं चित्र दिसत आहे. त्याच्यामुळे.
मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तानला वाटलं की मला थोडीफार चीननं मदत केली, अमेरिकेनं अंतर्गत मदत केली तर आम्ही भारतावर भारी ठरू. पण बाब्या लक्षात घे, लग्न लोकाच्या भरोशावर करता येत नसते.
मग सुरक्षा आपल्या आता सरकारने जी मागे अग्निवीर योजना जी राबवलेली आहे, तर ती अग्निवीर योजना आपल्या देशामध्ये कित्येक सैनिक तरुण तरुण युवक आहेत, ते सैन्यामध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु ते काही कारणाने ते त्यांची जे मानसिक मनोबल खच्चीकरण होते, कारण जे ती योजना आहे ती फक्त काहीतरी ठराविक वर्षासाठीच आहे, चार वर्षासाठी, आणि चार वर्षानंतर जर त्यांचं पुढचं आयुष्य कोलॅप्स होत असेल तर खूप तरुण असे काही आहेत की ते जायला ते पुढे धजवणार नाही.
आपके हाथ में है, बी एस एफ सेना सब आपके हाथ में है, नेवी आपके हाथ में है, ये विदेश से घुसपैठिए कैसे घुस जाते हैं?
एवढे मोठे लोक असताना तिथे काहीच सुरक्षा नव्हती, साधा एखादा सुरक्षा रक्षक देखील नव्हता. वास्तविक तिथेच एक फौज असायला पाहिजे होती सुरक्षा रक्षकांची, परंतु तिथे काहीच नव्हतं. आणि हे त्या हल्लेखोरांना कसं माहीत झालं की तिथे सुरक्षा व्यवस्था नव्हती? काहीतरी आतून माहिती असल्याशिवाय एवढे सुरक्षा म्हणजे जे हल्लेखोर आले तिथे आणि हल्ला करून गेले, चांगले अर्धा पाऊण तास गोळीबार करत होते तिथे, हा, आणि त्यांनी फक्त पुरुषांना टार्गेट केलेलं आहे. तर हे सगळं पूर्व नियोजित कट असल्यासारखंच वाटतोय.
आहे पाकिस्तानच्या पोकळ धमक्यांची. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई सुरू केली आहे. आधी सिंधू नदीचं पाणी थांबवण्याची घोषणा केली, त्यानंतर शनिवारी भारतानं पाकिस्तानसोबत सर्व प्रकारची आयात निर्यात व्यापार बंद करण्याचा निर्णय घेतला. भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानची झोप उडाली आहे. अशात त्यांचे नेते आणि राजनैतिक अधिकारी पुन्हा एकदा पोकळ धमक्या देऊ लागलेत.
तर मी माझ्या शब्दात सांगेल, एक कमिटी बसवायला पाहिजे आणि त्याची रीतसर चौकशी करायला पाहिजे की हा हल्ला होता कशा बाबतीत, नेमका हिंदू मुस्लिमांच्या बाबतीत होता की दहशतवाद्यांच्या बाबतीत होता. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ते पाणी बंद करणं, पाणी सोडणं किंवा त्यांची युट्यूब चॅनल बंद करून ठेवणं हा त्याच्यावरचा उपाय नाही आहे. त्याच्यावर आता तुम्हाला देशाच्या नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी अजून जास्त काय उपाय करता येईल हे सरकारने ठरवायला पाहिजे.
कोई भी समझदार इंसान, कोई भी समझदार बच्चा तक ये समझ सकता है कि देश की सुरक्षा चुनी हुई सरकार की जिम्मेवारी है, तो सवाल उसी से पूछा जाना चाहिए। दिसंबर दो हज़ार।
आपल्या जगाला आपल्याला बुद्ध हवाय, युद्ध नकोय. कारण युद्धाने काय होणार आहे? सर्वसामान्य आपल्यासारख्या माणसांचे हाल होणार आहेत. त्यातल्या त्यात आपले जे जवान आहेत त्यांची हानी होणार आहे. याच्यातून काहीही निष्फळ होणार होणार सगळं निष्फळ आहे, काही फल मिळणार नाही.
तर आपल्या आपल्या जगाला बुद्ध धम्माचा स्वीकार केला पाहिजे आणि धम्माच्याच वाटेवर आपल्या सर्वांचं कल्याण आहे. ह्याच्यामधून आपण शांततेने आणि सर्वजण एकत्रित असं एकोप्याने आपण वागणार आहोत. यामध्ये कुठल्याही कुणाच्याही भावना दुखवल्या जाणार नाही. त्याच्यामुळं आपल्या जगाला बुद्धाची गरज आहे. युद्ध नको, बुद्ध हवा आहे.
या या जगाने युद्ध न वापरता बुद्ध आणि त्यांचा धम्माचा स्वीकार केला पाहिजे, त्या मार्गावर चालले पाहिजे, तेव्हाच हे सगळं जे होणारे अराजकता आहे ती थांबेल.
संपूर्ण विश्वामध्ये जी अराजकता माजलेली आहे, ही अराजकता जर आपल्याला संपवायची असेल तर जगाला बुद्ध नको, जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय. कारण बुद्धाच्या मार्गाने गेलं तरच आपण करुणा, मैत्री याच्यापासून हे आपण पसरवू शकतो जगामध्ये. त्यामुळे आपल्याला आपल्याला बुद्धाचीच गरज आहे, शांतीची गरज आहे. त्यामुळे आपण सर्वांनी बौद्ध धर्म हा स्वीकारलाच पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
जर आपल्याला अराजकता, हे युद्ध, सगळ्या गोष्टी जर आपल्याला नष्ट करायच्या असतील ना, तर आपल्याला फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे गौतम बुद्धाचा मार्ग. आणि तो मार्ग आपण आता इथेच नाही, जगात तरी खूप जण आपले अवलंबतात, पण आपल्या भारत देशामध्ये जर त्यांनी सगळ्यांनी या तत्वाचं, बुद्ध धम्माचं जर पालन केलं ना, तर खूप चांगला प्रभाव पडेल. आणि नको, युद्ध नकोच आहे, युद्ध नकोच आहे, बुद्धच हवाय. सर्व सर्व जगात, सर्व जगानेच नव्हे तर भारत देशाने सुद्धा आपल्या बुद्ध धम्म हा स्वीकारलाच पाहिजे.
हिंदू मुस्लिम दुही जी आहे ती माजवण्याचा प्रयत्न केला आहे. खरोखर त्यांनी काय विचारलं हे आपल्याला तर माहीत नाही, पण आता जे तिथे पर्यटक होते ते सांगतायत की नावं विचारून त्यांनी किंवा त्यांना काही कलमा म्हणायला सांगितला आणि तो कलमा त्यांना म्हणता आला नाही आणि म्हणून त्यांना मारलं. तर हा दे आपल्या देशामध्ये पुन्हा हिंदू मुस्लिम दुही दुही माजवायची आहे, हे झगडे करायचे आहेत आणि झगड्या करूनच हे राजकारण करायचं आहे, असं एकंदरीत सरकारचं मला वाटते, म्हणजे त्यांचा मनोदय सरकारचा हा असा आहे. आणि याच्यातून चांगलं काहीच निष्पन्न होणार नाही. जे काही निष्पन्न होईल ते वाईटच निष्पन्न होणार आहे. युद्ध झालं तरी प-, परिस्थिती खराबच होणार आहे, कारण आपल्याकडे तेवढी शस्त्र सामुग्री नाही, ती परदेशातून आपल्याला खरेदी लागणार आहे. त्यासाठी आपली आर्थिक स्थिती अजून कमकुवत होणार आहे. पहिल्यांदाच आपल्यावर जागतिक बँकेचं भयंकर कर्ज आहे आणि पुन्हा हा देश आपला पुन्हा कर्जाच्या खाईत लोटला जाणार आहे. आधीच आहे तेच आपण फेडू शकत नाही, तर आता हे नवीन कर्ज कसं काय फेडणार आहे? आणि हा सर्व विचार सरकारने करायला हवा होता वास्तविक. आणखीन तिथे खरं म्हटलं तर सुरक्षा व्यवस्था का नव्हती हा मोठा गहन प्रश्न प्रश्न आहे. यापुढे सरकारने त्यावर लक्ष द्यावं.
सुरक्षित नाहीयेत असं एक मनामध्ये निर्माण झालेलं आहे. आपल्या कुटुंबासमवेत आपल्या आपल्या डोळ्यासमोर आपले जर नातेवाईकांना जर गोळ्या घालत असतील तरी किती वेगळ्या प्रकारचंही वातावरण आहे आणि ह्याच्यामध्ये भयावह असं चित्र दिसत आहे. त्याच्यामुळे अख्ख्या जगाला हे खूप मोठा असा हादरा बसलेला आहे आणि विचार करतो की आज आपण घरामध्ये राहून सुद्धा आपण सुरक्षित नाहीयेत. आपल्या काही बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत, यावर आपलं सरकार हे निष्फळ ठरत आहे आणि जो त्या दिवशी झालेला आहे खरोखर निंदनीय आहे. आता त्यावेळेस पाहिलं तर तिथं एवढी मोठी फौज असताना सुद्धा तिथं कोणतीच सुरक्षा अशी त्यांना मिळालेली नाहीये किंवा त्यांना मदत अशी मिळाली नाहीये. आणि बऱ्याच वेळेस तर युट्यूबवर किंवा ह्याच्यावर दाखवण्यात आलं की तिथं कशा प्रकारे म्हणजे कसं मनुष्यवध कसं करतायत, म्हणजे एखाद्या प्रकारे रक्ताची होळी खेळल्यासारखा तो प्रकार झालेला आहे. आणि ते पाहून खरोखर असा अंगावर काटा आला की आपलीच आई किंवा आपला भाऊ, आपली बहीण त्या ठिकाणी आहे आणि त्यांच्यावर काय परिस्थिती ओढवत आहे. आपला भारत सरकार सैन्यावर इतका मोठा खर्च करत आहे तर त्या खर्चाचा काय विषय म्हणजे.
तर अतिशय भ्याड असा हा हल्ला आहे. आणि काश्मीर तसं म्हटलं तर आपल्या देशातलं धगधगतं शहर आहे. तीनशे सत्तर जरी रद्द झालं तरी तेव्हापासूनही आधी आपले अतिरेक्यांचे हद्दे हल्ले तिथे सुरूच आहेत. आणि हे सगळं माहीत असताना एवढे पर्यटक जे आपले पहलगामला गेले होते तर त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था करणं हे गव्हर्नमेंटचं का काम होतं.